कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी पाच ते दहा मिनिटात नवरात्री स्पेशल खमंग आणि कुरकुरीत भजी नेहमीच्या sabudana vada व खिचडीपेक्षा पटकन बनवून उपासाच्या लहानसहान भुकेच्या वेळी किंवा चहासोबत हा हलका फुलका कुरकुरीत नाश्ता आरामात खाऊ शकता. तर चला मग हे कुरकुरीत भजी बनवण्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यात एक वाटी वरईचे तांदूळ घेऊन पाणी न घालता असं कोरडं रव्यासारखं वाटून घेतले. आता कढई किंवा अशा पॅनला गॅसवर ठेवून त्यात अर्धा चमचा तेल टाकायचा. मग नंतर दोन वाटी पाणी टाकून घेऊ. इथं मी एक वाटी वरई घेतलंय म्हणून दोन वाटी पाणी टाकलंय. तुम्ही जर अर्धा वाटी घेत असाल तर एक वाटी पाणी वापरा आणि पाण्यात चवीपुरतं सेंधव मीठ व अर्धा लहान चमचा रफली वाटलेली मिरे पावडर टाका. मग नंतर थोडं चमचा चालवून थोडंसं पाणी उकळण्याची वाट पाहू आणि असं पाणी उकळायला लागलं की वाटलेलं वरईचं पीठ टाकू आणि गाठी न होऊ देता सतत चमचा चालवत सैलसर कणिक बनवून घेऊ. लक्षात असू द्या की ह्या स्टेजला गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो असायला हवी आणि याची कणिक बनवायला जास्त वेळ लागत नाही, साधारण दीड ते दोन मिनिटाचा वेळ लागतो. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की आपलं कणिक तयार आहे. आता याला एखाद्या भांड्यात काढून थोडं थंड होण्याची वाट पाहू, म्हणजेच की हात लावू शकाल इतपत थंड करायचं. मग नंतर याच्यासोबत बारीक चिरलेली एक हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं आणि उपासात कोथिंबीर खात असाल तर थोडी हिरवी कोथिंबीर टाका, नाहीतर नाही वापरला तरी चालेल. पण असं एका लहान कच्च्या बटाट्याचा किस अवश्य टाका. याऐवजी तुम्ही उकडलेला बटाटा कुस्करून वापरला तरी भजी छान कुरकुरीत बनतात. तर वापरलेल्या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही याला टाइमपास म्हणून खाण्यासाठी बनवत असाल तर याच्यात कढीपत्ता, आलं लसणाची पेस्ट टाकला तर हे भजी आणखीन जास्त खमंग बनतील. तर असं कणिक बनवल्यानंतर याचे लहान लहान म्हणजे की सांडग्याप्रमाणे आकाराने बनतील तसे भजी तेलात सोडून घ्यायचे. तर तेलात सोडण्या अगोदर तेल चांगलं गरम करायचं, मग नंतर तेलात सोडून घ्या आणि आकाराने जास्त मोठे नका बनवू, लहान लहान बनवाल तर जास्त कुरकुरीत बनतील. तसेच तेलात सोडल्यानंतर लगेच चमचा नका चालवू, थोडंसं फ्राय होऊ द्या आणि मगच झारी फिरवत हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्या. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की हे छान फ्राय झाले आहेत. आता याला काढून घेऊ. तर असे मस्त खमंग कुरकुरीत भजी या नवरात्रीच्या उपवासात एकदा नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.